नमस्कार, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तुमचे बाळ जेवण करत नाही, बाहेरचे खायला मागते, अशक्त आहे, सतत आजारी पडते, अशा व्यक्तींसाठी आजचे उपाय म्हणजे एकदम चमत्कारिक आहे. या उपायाने तुमची मुलं जेवण तर करतीलच, त्यांची प्रतिकारशक्ती एकदम स्ट्रॉंग होईल आणि मुले कधीच आजारी पडणार नाहीत, असे हे दिव्य चमत्कारिक उपाय आहे. अशा या उपायासाठी आपल्याला लागणार आहे वावडिंग, लिंबू, बदाम, मनुके, पाणी आणि दूध. या सर्व पदार्थांच्या मदतीने आपले उपाय करणार आहोत. या उपायाने तुमच्या मुलांची प्रतिकारशक्ती वाढेलच, शिवाय त्यांना एकदम चांगल्या प्रकारे भूक लागेल, त्यांची भूक वाढेल, ते चांगले खातील, चांगलं खाल्लं की त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल आणि अशी मुलं कधीच आजारी पडणार नाही. यामध्येच सकाळी उठल्याबरोबर लिंबाच्या मदतीने उपाय करायचा आहे. लिंबू पाणी सकाळी उठल्याबरोबर मुलांना प्यायला द्या. यामध्ये थोडी साखर टाकली तरी चालेल. या अशा लिंबू पाण्याने प्रतिकारशक्ती वाढते आणि भूक वाढते. अशाने मुले स्ट्रॉंग होतील आणि ते कधीच आजारी पडणार नाहीत. असा हा आपला पहिला उपाय. पहा, बरेच मुलं बाहेरचे चटपटीत खातात, चॉकलेट खातात, जास्त गोड खातात, बिस्किट खातात. अशा मुलांच्या पोटात सतत दुखतं. अशा व्यक्तींसाठी पुढचा उपाय आहे. जरी मुलांच्या पोटात दुखत नसेल तरी हा उपाय कराच. आता हा उपाय करण्यासाठी जो पदार्थ आपल्याला लागणार आहे तो आहे वावडिंग. साधारणतः 1 चमचा वावडिंग घ्या. या वावडिंगची पूड करा, बारीक कुटून जर याची पूड केली आणि ते जर सकाळी मुले दूध पितात, मुलांना दूध प्यायला आवडतं, यामध्ये साखर न टाकता ही वावडिंगची पूड त्या दुधामध्ये टाका. 1 कप दुधामध्ये किंवा 1 ग्लास दुधामध्ये टाकली तरी चालेल. या वावडिंगमुळे प्रतिकारशक्ती वाढते, भूक लागते, तसेच पोटातील जंत असतील ते मरतात, बाहेर पडतात आणि पोटदुखीचा त्रासही या उपायाने कमी होतो. असा हा एक दुसरा चमत्कारिक उपाय आहे. यानंतर बरेच मुलं अशक्त असतात, काही खात नाहीत, जास्त खात नाहीत. अशा मुलांसाठी मनुके संध्याकाळी झोपताना 15 मनुके आणि 5 बदाम दर दिवस संध्याकाळी भिजू टाकायचे. सकाळी उठल्याबरोबर या बदामाची साल काढून खायला द्यायची आणि त्यासोबतच हे मनुके खायला द्यायचे. दर दिवस हे खायला द्यायचे. याने प्रतिकारशक्ती वाढते, भूक वाढते, शरीराला जे आवश्यक घटक आहेत ते पण याने वाढतात, स्मरणशक्ती वाढते, मुले एकदम फ्रेश राहतात. असा हा उपाय आहे. प्रत्येकाने दर दिवस हा उपाय करायलाच पाहिजे. जर मुले एकदम स्ट्रॉंग आणि व्यवस्थित ठेवायचे असतील तर हे असे 3 उपाय प्रत्येकाने घरी केल्याच्या नंतर तुमचे मुले कधीच आजारी पडणार नाहीत. त्यांची प्रतिकारशक्ती एकदम स्ट्रॉंग असेल. फक्त एक काळजी घ्या, बाहेरचे चटपटीत पदार्थ खायला कमी करा. घरचे पदार्थ जेवढे खायला देताल तेवढे मुलं एकदम सुदृढ, तंदुरुस्त, एकदम हुशार होतात. असा हा आजचा आपला उपाय. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मराठी परिवार हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.